Modi शाहांना महाराष्ट्रात येऊ देऊ नका हे कोण म्हणाले होते? हे वाघ नसून सर्व लांडगे आहेत. राऊतांची राज यांच्यावरती टीका करण्यात आली आहे. Modi शाहांना महाराष्ट्रात येऊ देऊ नका हे कोण म्हणालं होतं? हे वाघ नसून सर्व लांडगे आहेत असं वक्तव्य Sanjay Raut यांनी केले. Sanjay Raut यांनी Raj Thackeray यांच्यावर टीका केली आहे.
की नरेंद्र Modi आणि अमित Shah ला या महाराष्ट्रात पाय देऊ ठेवू नका म्हणून, बरं का? नरेंद्र Modi आणि अमित Shah यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका हे कोण म्हणालं होतं? कोण म्हणालं होतं? तुम्ही सांगा, कोण म्हणालं होतं? सांगा ना. का तुम्ही का लाजताय? तुम्हीच बातम्या दाखवल्यात ना. अच्छा, मग आता हे वाघ एकत्र येत आहेत, लांडगे आहेत, लांडगे आहेत.
Sanjay Raut यांची Raj Thackeray यांच्यावर टीका करण्यात आली आहे. हे सर्व वाघ नसून लांडगे आहेत असं वक्तव्य Sanjay Raut यांच्याकडून करण्यात आलंय.